बघा किती मऊसूत आणि नरम राहिलेले आहेत, मस्त असे इतके मऊसूत आहेत की बघा फोल्ड केल्यावर त्याच्यावरच चीर गेलाय आपला. आणि काय हो तुम्ही वाट बघतास, येवा आता खाव घेऊ नाश्तो. नमस्कार, मी स्नेहा, parab kitchen मध्ये तुमचा खूप खूप स्वागत.
मम्मी भूक लागली.
हा, यो प्रश्न तुमका पडता की नाही, मम्मी भूक लागली आणि मे महिन्यात काय हो असा दे भुका लागतात आणि सुस्ती जाम येतात. मग आता ह्या भुकेवर काय देणार, तर काय तर बिस्किटा. बिस्किटा माझं घो म्हणालो आणायची नाही, तर मी काय केलंय, नको ना बिस्किटा, तर घरात काहीतरी पौष्टिक करूया. तर आता पोटभरीचो नाश्तो म्हणजे काय, तर भरपूर सारे आयर्न प्रोटीन असा वया ना, नाचणी तशी मुलांच्या पोटात जात नाही, म्हणून काय केलंय, नाचणी आणि मूग आणि थोडेसे तांदूळ भिजत घातले आणि पटकन त्याचे डोसे करून दिले. बघा ही रेसिपी पटकन होता, तुम्ही पण करशाल ना. त्याच्यासाठी काय करूचा लागतला, parab kitchen मध्ये जावचा लागतला. तर चला यावा. एक वाटी मूग, पाऊण वाटी नाचणी आणि दोन तीन चमचे तांदूळ लागणार आहेत आपल्याला. आणि फर्मेंटेशनसाठी म्हणजे पीठ येण्यासाठी आपण अर्धा चमचा मेथी वापरतो. आता ह्या काय वेगवेगळ्या भिजत घालूची गरज नाही, हा, एकत्र घातला तरी चालता. मेथीचे दाणे एक दोन तीन, तीन चमचे मी तांदूळ घातलाय. आता ह्या सगळ्या आपण धुवून घेऊया. हे दोन तीन पाण्यातून धुवून झालं, त्याच आपण आता ह्याच्यात पाणी घालूया आणि हे झाकून आपण तीन ते चार तास ठेवा, किंवा तुम्हाला जर सकाळी करायचं आहे तर रात्री भिजत घातलात तरी सुद्धा चालेल. आपले चार तास होऊन गेलेत, बघूया आपले कितपत भिजले आहेत ते. पाण्याचा कलर चेंज झालो त्याच्यावरनं कळतं की मुगान आपला पाणी सोडल्यान. नाचणी काय एवढी हे पाणी नाही करूची. आता ह्या पाणी मी टाकूचही नाही, त्याच पाणी मी नंतर वापरतलंय, म्हणजे आपल्या वाटूक जर लागतला ना तर ह्याच पाणी घेऊन. मस्त मूग आणि नाचणी प्रॉपर एकदम मस्त भिजली आहे. आता हे आपण बारीक असं वाटून घेऊया. आता सर्व मूग आणि नाचणी ह्या आपल्या मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊया. जर तुमचा मोठा भांडा असेल तर सगळं एकत्र येईल. माझा वाटा या दोन बॅचमध्ये येतला, उगाच जास्तीचा टाकले तर भांड्याचा झाकण उडतो. त्याच्यामध्ये टाकूया आता अर्धा चमचा जिरा, आता हे दोन हिरवे मिरचे ते तोडून टाकते. हे जे आपण डोसे बनवणार आहोत त्याच्यामध्ये ना तुम्ही थयच जिरा, मिरची, खोबरा टाकलास ना या डोशांबरोबर चटणीची गरज नाही. तरी पण मी आज ही खास एक चटणी करून दाखवणार आहे. तोपर्यंत आपण हे वाटून घेऊया. वाटून झाल्यावर मी चटणी दाखवते. आता दोन हिरवे मिरची टाकले, जिरा टाकले. आता ह्या खोबरा, मीठ सुद्धा मी हयच घालून घेत आहे. कमी जास्त वाटलं तर मग नंतर घालेन. आता ह्या मी वाटून घेत आहे आणि जा पाणी मी काढून ठेवलंय त्याच पाणी घालून घालून मी वाटून घेणार आहे. पाणी घालून घालून मी जा आपला होता मुगात पाणी त्याच घालून मी वाटून घेतलंय. बघा कसं आहे सर. आता ह्याच्यामध्ये मी माझी ती दुसरी बॅच सुद्धा वाटून घेते. हे बघा इतपत मी असा ह्या वाटून घेतलाय. आता ह्याच्यात कमी जास्त पाणी व्हाया असत तर आपण घालू शकतो. डोशाचा बॅटर वाटल्या वाटल्या लगेच पाच सहा मिनिटांनी करून घेऊचं, पण तोपर्यंत मी चटणी वाटून दाखवते की त्या ता काय आपण ठेवत नाही असा येऊक होया तसा, त्यासाठी ते लगेच होतं कारण त्याच्यात आपण मेथी घातलेली आहे म्हणून. ही मी गावची चिंच भिजत घातले. हे बघा ते भिजत घातल्यावर ते असं गोळो देतं तेवढं असो तुमका माहिती असत. हे अर्धो कांदो घेतलाय, मोठो कांदो होतो, तर एक टमाटर, पाच सहा लसणीचे पाकळे आणि एकच मिरची. कांदो टाकले, मिरची टाकले, लसणीचे पाकळे आणि हे आपलं टमाटर. आणि ह्याच पाणी मी आता वाटतेवेळी घालतले. बघा आपल्या चटणीचा रंग एकदम सुरेख इलो. आता मी ह्या मीठ घालतोय आणि नंतर मग ही चटणी आपण डायरेक्ट फोडणीत देऊ. आता मी पॅन घेतलंय, माझ्याकडे ह्यो पॅन हा. विड्याच्या तव्यावर सुद्धा हे डोसे आंबोळे काय असतील ते येतात, पण पॅन पातळ असा ह्याच्यात पटकन होतं. ह्या इतपत केलंय, जेवढे आपण आंबोळ्याचा पीठ असतं ना तेवढा जाडा. जर तुमका लयच वाटत असत, माका नाही वाटत ह्याचे आंबोळे व्यवस्थित येतले. पातळ जर डोसे करूचे क्रिस्पी तर ह्याच्यात पाणी घाला थोडासा, नाहीतर बॅटर तेवढा तसा केलास तरी पसरवण्यावर हा तुमच्या. मी आता आंबोळे हत म्हणून एवढा पाणी नाही घालत आहे. आता ब्रशच्या साहाय्याने किंवा तुमच्याकडे कांदो असतात त्याच्या साहाय्याने पॅनला मी तेल लावून घेते. हे डोसे दिसाक सुंदर नसले ना पण पौष्टिक पण आहेत, पण ह्याच्या सुगंधाने वाटतं कधी खाव आणि कधी नाही, कारण ह्याच्यामध्ये जर आपण घातलं तर ह्याका चटणीची आवश्यकता नाही. मी तर असंच तोडून किंवा प्रवासाचं जायचं असं तर असेच नेले तरी चालत, खय चटणी बाळगत बसताय. जसा जसा झाकण उघडते तसं तसं सुगंध येतं आणि पूर्ण वरच्या साईडने सुकलो की आपण ह्यो पलटी मारून घ्यायचं.
मस्त जाळी येता आणि शेकला की ते लाल होता, मध्ये जी आग लागता ना आपली थंय लाल होता. चला आता आपली ही दोन्ही बाजूने छान शेकलेली आहे. आता मी अशा सगळ्या करून घेते. आता ह्याच पॅनमध्ये माझे डोसे झाले आहेत करून. थोडासा तेल, अगदी खावचो एक चमचा, जास्त नाही. ही मोहरी, मोहरी आपली तडतडली. आता ही आपली टोमॅटोची आणि चिंचेची चटणी थोडीशी मी परतून घेते की त्या कांदो आहे ना ह्याच्यामध्ये, म्हणून अशी परातलास ना तर जास्त वेळ टिकत, जास्त दिवस, जास्तीत जास्त दोन दिवस तरी. आता हैसर काय तुम्ही लाल तिखट घाला, जर हिरवी मिरची नाही घातला तर अशी सुद्धा छान लागता. नंतर थोडीशी साखर घाला, कारण आंबटात जर अशी साखर असत तर बरी वाटतं, नाही तर गुळाचा खडू घाला आणि मीठ घाला. मीठ नाही घातलं असेल तर. मी सगळा घातलेला आहे त्यामुळे फक्त मी मोहरीची फोडणी दिली. आता आपली चटणी तयार आहे. दोन मिनिटं मी चांगली परतून घेतले, गॅस बंद. हे बघा, अवघ्या काही तासात मी भिजत घातले, रात्र पण घालू शकता, तरी पण काही तासात भिजत घातले आणि पटकन असे पौष्टिक प्रोटीनयुक्त डोसे पोरांका करून दिले. कसे वाटले ते तुम्ही Parab Kitchen मध्ये खाली कमेंटमध्ये सांगा आणि केलास की नाही ता सुद्धा सांगा आणि माझी रेसिपी जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. Parab Kitchen like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.